वर्धा जिल्ह्यातील अजनसरा गाव, जे विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते, तिथे श्री संत भोजाजी महाराज देवस्थानात सध्या भक्तांचा तुफान ओघ सुरू आहे. रविवार आणि बुधवार या दिवशी तर गावात मेळाव्याचे स्वरूप दिसते. हजारो भाविक पुरणपोळीचा स्वयंपाक घेऊन दर्शनासाठी येतात. शतकांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही तेवढ्याच भक्तिभावाने जपली जाते. भक्तांच्या मते श्री संत भोजाजी महाराजांचे दर्शन घेतल्याने मनोकामना पूर्ण होतात. यामुळे रोजच्या रोज दर्शनासाठी रांगा वाढतच चालल्या आहेत. देवस्थानचे अध्यक्ष विजय परबत आणि त्यांची समिती मंदिर विकासासाठी सतत प्रयत्नशील आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या निधीमुळे बांधकाम वेगाने सुरू असून देवस्थान आज भक्ती आणि विकासाचे केंद्र बनले आहे. राज्यभरातून येणारे दिग्गज नेतेसुद्धा येथे दर्शनासाठी हजेरी लावतात. श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभाव यांचा संगम असलेले अजनसरा गाव खऱ्या अर्थानं विदर्भाची पंढरी ठरते आहे. सतीश काळे, Metro News, Wardha. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Metro News. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.